मित्रांनो, आपण आलोय आज अ, साताऱ्यामध्ये. साताऱ्यामध्ये एक अ, ऐतिहासिक मैदान भरतंय, लिंबमध्ये पेन्शनचं मैदान. जसे सरकारी नोकरीमध्ये पेन्शन चालू असते, तसेच आता बैलगाडा क्षेत्रात जे गाडी आज विजय होईल त्या ड्रायव्हरला आणि त्या मालकाला एक पेन्शन चालू होणार आहे. त्या मैदानात आपण बघू आज अ, कोणकोणते प्रमुख नंदी आलेत. अ, चला, अ, नमस्कार.
नमस्कार.
काय काय नाव आहे आपलं?
पतंग.
पतंग. तुमचं नाव काय?
आकाश चोरगे.
अ, पतंग कुठला आहे?
पाटकळ.
पाटकळ. कुणाच्या नावा पळतो?
श्रावणी दत्ता शिंदे, पाटकळ.
पाटकळ. आज अ, कसं काय बघितलं का फाट्या बिट्या?
नाही अजून, आत्ताशी आलोय मैदानात.
आत्ताश आलाय. काय कोणाबरोबर नियोजन आहे आजचं?
आहे चांगलं नियोजन.
चांगलं नियोजन आहे. आता पतंग अ, मागच्या मैदानात कुठं कुठं फायनल राहिला?
आत्ता राहिला की त्या दिवशी कारंडवाडीला दोन नंबर केला.
कारण कारंडवाडीला.
हो.
तिथं कोणाबरोबर पळाला?
तिथं ह्याच्याबरोबर पळाला, बबलू चाच्याच्या वासराबर.
बबलू चाचाच्या वासराबरोबर. अ, राजा मला वाटतंय.
किल्ले मच्छिंद्रगडचं.
बबलू चाचाच्या वासराबरोबर.
हा.
अ, चला, तुम्हाला अजून काय गट्ट काय निघलं नाही?
नाही अजून. लॉट
गाड्या किती जुळल्यात, कसं काय वाटतंय? जुळत्याल का गाड्या आज जास्त?
जुळतेल.
जुळत्याल. चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. वेगळा वेगळा मुद्दा, एक आजचा बच्चा आहे आणि घेऊन आलाय. काय नाव आहे सांगा?
वायकरांचा नंद्या, आबा आबा डोंगरे.
वायकरांचा नंद्या. आबा डोंगरे यांचा नंद्या.
नंद्या.
आणि दुसरा कोणता आहे तो?
आबांचाच आहे पायलट.
पायलट. काय कुणावर पळणार आहे आज?
हा तो अंजीर.
अंजीर. कुठले अंजीर?
व्याळीच.
वेळीचा अंजीर. आता स- आता मागच्या मैदानात फायनलचा मानकरी होता अंजीर.
हा हा हा.
त्याच अंजीर सोबत ना?
हा ह्यो.
नेलेल का बैलाला खाली दाखवाय नेलेल का फाट्या?
न्यायला की.
नेलेल का? शाळेत वेळेत जातो का?
जातो की.
जातो ना का मैदानात आपलं?
नाही नाही.
नाही ना. चला, अं, शुभेच्छा तुम्हाला. अं, काय नाही आपल्या नंदीचा?
सरदार, सरदार.
सरदार.
हा.
आणि कुठला आहे सरदार?
रायगावचा आपला. हा.
रायगावचा सरदार. आपलं नाव काय?
अ, प्रदीप अ, शेठ गायकवाड, रायगाव.
अं, कोणाच्या नावा पळतो?
अ, ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रदीप शेठ गायकवाड, रायगाव.
म्हणजे स्वतः तुमच्याच नावा पळतो म्हणायचं.
हो, स्वतः माझंच नाव.
आणि पलीकडला?
तो अ, निकम यांच्या नावा पळतो.
निकम यांच्या नाव.
हा.
काय नाव आहे त्याचं?
पे- हा, हा? स्वराज पाटील निकम, रायगाव, पेडा म्हणून त्या बैलाचं नाव आहे.
पेडा. बघा, पेडा. आणि आज अं, सरदार.
हा.
कोणा सोबत पळणार आहेत का आज?
नाही नाही नाही, अ, सा- सातारचा बैल आहे.
कोणता बैल आहे?
सा- पांढरा बैल आहे.
सरदार बरं.
बैलाचं नाव नाही, दुसऱ्याने पायरा केलाय.
हा, आणि पेड्यावर?
पेड्याबरोबर दुसऱ्याच बैल आहे.
हम्म, चाल चालतंय. फाट्या बघितल्या का?
फाट्या बघितलेले.
आहे का व्यवस्थित का खालीवर आहेत?
हा, एकदम छान फाट्या आहेत.
छान वाटेल ना?
हा.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
Okay okay.
अजून एक आपण अं, नंदी बघतोय लिंबच्या मैदानातला. काय नाव आहे?
रावण.
रावण. कुठला आहे रावण?
नांदगाव.
नांदगावकरांचा रावण. आज कोणावर पळणार आहे?
हां, बाजीबर.
बाजी. बाजी कुठला आहे?
खिंडवाडीचा.
खिंडवाडी.
हां,
अं, कसं काय नियोजन केलं?
आहे की आता अजून गाडी निघाली नाही.
नाही निघाली.
नाही.
अं, कसं काय वाटतंय फाट्या बिट्या?
एक नंबर आहे.
चला, गट काय अजून अं, नाही कळाले.
नाही नाही.
जवळचंच मैदान गावच्या.
हो हो.
कसं वाटतंय इकडचं फाट्या बिट्या बाकी सगळं नियोजन?
नाही नाही, सगळं एक नंबर आहे. पहिले पण जुळणार.
गाड्या बिड्या जुळतील का नाही आज जास्त? जुळणार. चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
अजून एक अं, नंदी बघतो आपण. काय आहे नंदीचं नाव?
राणा ऐंशी ऐंशी.
राणा ऐंशी ऐंशी. कुठला आहे?
नलवडवाडीत. हम्म हो, सातारा.
नलवडेवाडी, सातारा. काय कोणाबरोबर पाळणार आहे आज?
शो गाजाभाऊ नांदगाव.
त्यांचा सोन्याबरोबर पाळणार आहे.
सोन्या.
चला, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
अं, अजून एक अं, नंदी बघतोय. काय नाव आहे?
सोनू.
सोनू. कुठला?
नांदगाव.
नांदगावकरांचा सोन्या.
सोन्या हम्म.
काय कोणाबरोबर पाळणार आहे?
अं, ते ह्याच्याबरोबर पडणार आहे, राणा बरोबर.
राणा ऐंशी ऐंशी म्हणजे गावातलाच एक गावातलाच साधा आज गावातल्याच मैदानात पाळणार आहे.
गावातला गावातलाच हम्म. गावात गावातल्याच मैदानात.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अं, मित्रांनो, लिंबच्या मैदानात नखऱ्याचं पण आगमन झाले. नखऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर. अं, शेट, काय आज नियोजन आहे?
आयला पायरा केलाय जोडीदारानं.
जोडीदाराने केलाय.
पायरा सांगितलं नाही, काल फोन आला बैल घेऊन ये, आलो बैल घेऊन.
काय फाट्या बिट्या दाखवल्या का?
नाही दाखवून आणली की फाटी. फाटी काय आम्हाला दोन किलोमीटर गाव आहे, आम्ही फिरा बिरा इथंच काढतो, त्यामुळे नाही काय अडचण.
म्हणजे घरचंच मैदान, घरचं म्हणजे सर्वच येतं चालू आहे काय?
हो, गावचा घरचं म्हणल्यागत काय अडचण नाही, दोन किलोमीटर गाव आमचं इथं.
हा का?
हा.
काय कसं काय वाटतंय आज अं, नियोजन बियोजन?
असेल चांगला तर गावा शेजारी अड्डा आहे, त्याला बी माहिती जोडीदाराला केला असेल त्यानं चांगला.
हम्म. चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तुम्हीच बोलताल ना?
हा.
अं, आत्ताच एवढ्या महिन्याभरात एक नाव आपल्याला जास्त ऐकायला भेटलेलं असा अंजीर. पळशी स्टेशनच्या नंबर, पळशी स्टेशनचं एक मैदान झालं मोठं, तिथं पण फायनलचा आणि चार नंबरचा मानकरी असा अंजीर आज अं, लिंबच्या मैदानात आलाय. अं, शेठ नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार, मच्छिंद्र गणपत मोहिते.
अं, आपल्या अंजीरचं कसं आहे, काय काय नियोजन आहे आजचं?
नियोजन अं, नांद्यावर पाळणार आहे आबांच्या.
नांद्या आबांच्या, जुनं जाणतो व्यक्तिमत्व.
हां. हो.
अं, आत्ता मागच्या पैशामध्ये फायनलला राहिला, कोणाबरोबर पळायला तिथं?
नांद्याबरोबरच पळाला होता.
नांद्यावर.
हां.
म्हणजे आज अं, तीच जोडी आपल्याला परत एकदा बघायला भेटणार.
हां हां, तीच जोडी.
काय फाटे बिटे दाखवल्या का?
धावली की फाटे बिट्या.
गट अजून काय पडलं नाही?
नाही गट पडलं.
काय कसं वाटतंय मैदानाचं आयोजन नियोजन?
आहे आहे चांगली.
आहे. चल चालते, तुम्हाला शुभेच्छा. अं, अजून एक नंदी लिंबच्या मैदानात आलाय. अं, नाव काय?
सरपंच.
सरपंच एक्क्याऐंशी अकरा. कुठला आहे?
एक सर.
एक सर.
हम्म.
काय आज कोणावरून नियोजन आहे?
आज आबांच्या पायलटवर.
आबांचा पायलट. अं, सुंदर अशी जोडी आहे. कसं काय आज नियोजन कोणी केलं? आबांनीच केलं का?
हो.
आबांनीच केलंय. फाट्या दाखवायला नेलं ना?
दाख नेल्याला.
काय कसं वाटतंय मैदान आजचं?
आहे की चांगलं आहे मैदान, नियोजन चांगलं.
आहे ना चांगलं? चला, शुभेच्छा तुम्हाला.
हम्म.